नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील खुलता कळी खुलेना या मालिकेतून घराघरात पोहोचलेली प्रसिद्ध मराठी अभिनेत्री मयुरी देशमुख ही सध्या तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आली आहे. अभिनयात करिअर करत असताना तिची ओळख मराठी अभिनेता आशुतोष भाकरे याच्यासोबत झाली. काही काळ प्रेम संबंधात राहिल्यानंतर दोघांनी 2016मध्ये लग्न केले आणि लग्नानंतर मयुरी आणि आशुतोष हे आनंदी संसार करत होते. मात्र 2020मध्ये एक धक्कादायक घटना घडली. आशुतोष भाकरे याने आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेने मयुरी आणि तिच्या कुटुंबाला मोठा धक्काच बसला. आता पतीच्या निधनानंतर मयुरी ही एकटीच राहत होती. अशातच आता आशुतोषच्या आईवडिलांबरोबर तिचे संबंध आता कसे आहेत याबाबत तिने खुलासा केला आहे. ती म्हणाली, आशुतोष गेल्यानंतरही मी आजही माझ्या सासरच्या कुटुंबाशी भावनिकरित्या जोडलेली आहे. सासरच्यांचं प्रेम आजही मला मिळत आहे. माझ्या आयुष्यात शून्यता नाहीये. तो अजूनही माझ्या सोबत आहे. मी ठरवलं आहे की माझे आयुष्य एकट्याने जगू शकते. मी रोज जगते आणि सध्या फक्त आशुतोषच माझ्यासाठी पुरेसा आहे. मी माझ्या कुटुंबासाठी खूपच आनंदी आहे, असे अभिनेत्री मयुरी देशमुख म्हणाली आहे.